तर आज मला जायचंय लग्नाला.
तर ना मम्मी ना मम्मी आता चहा बनवते आणि आज मम्मी लग्नाला जायचंय, तर मग पटकन आवरून घेते मम्मी.
हा, चहा बनवते आता. चहा पिऊन नंतर लग्नाला जायचं. इथून किती एक तास लागतो का ग?
एक दीड तास तरी लागन, बरंच लांब आहे अगं तर मम्मी.
हा, एक दीड तास लागतो. मग इथून साडेबाराला लग्न आहे ना, तर इथून आम्ही साडे दहाला जाऊ आहे ना.
हा, साडे दहा पर्यंत आवरून तुझा तू आवर, बाकीचं मी आवरून.
हम्म, आवरून.
मम्मी म्हणते मी स्वयंपाक करून देते, मी हे करून, मी बाकीचं आवरते तुझं.
नाही, मी भाजी बनवून देते ना तुला. बनवली भाजी, भाकरी केल्या, दोन चार भाकरी करून घेतल्या आणि भेंडी.
पप्पासाठी आणि माझ्यासाठी बनवलंय आणि मम्मी आणि शिवचे पप्पा जाणार आहे घेऊन मम्मीला.
हा, आम्हाला लग्नाला जायचं आहे. लग्नाला.
इथं पप्पा आराम करते आमचे, इथं शिव आराम करतोय. काय खातोय दाखव, कुठं नख लागलं? हात तयारच राहता. कोणी लावलं नख? आ मी मी नाही लावलं, तुझं तुझंच लागलं असं.
हाय फ्रेंड्स, तर आता सध्या आहे ना मकर संक्रांत पण झाली, लगन सराई पण चालू आहे आणि खूप काही काही फंक्शन पण असतात. आपण मेकअप केल्याशिवाय राहत नाही आणि मेकअपमध्ये सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लिपस्टिक असते. तर ममाअर्थची माझ्याकडे नवीन लॉन्च झालेली लिपस्टिक आहे, मी ती तुम्हाला दाखवते. आणि लाईट शेड असल्यामुळे तुम्ही ही लिपस्टिक ऑफिसला पण यूज करू शकता, डेलीच्या मेकअपसाठी पण यूज करू शकतात, खूप छान दिसते.
तर माझ्याकडे ना मामाअर्थचं moisture matte long stay lipstick आहे with avocado oil and vitamin E. आणि ही जी लिपस्टिक आहे ती
झिरो वन कार्नेशन न्यूड
आहे आणि याचा कलर खूप पण खूप छान आहे. तर मी याची आउटर पॅकिंग अशी आहे आणि जी जुनी होती लिपस्टिक तर त्याचा कलर व्हाईट कलरचा होता आउटर पॅकिंग, तर याचा आहे ब्राऊन कलरचा आणि खूप छान आहे. मी तुम्हाला हातावर त्याचा शे शेड दाखवते, तर तुम्ही बघू शकता किती छान आहे आणि स्मज प्रूफ आहे, कम्फर्टेबल वेअर आहे आणि डर्मॅटॉलॉजिकल टेस्टेड आहे. याच्या बॅक साईडला डायरेक्शन फॉर यूज आहे आणि सगळी इन्फॉर्मेशन दिलेली आहे.
तर ही जी लिपस्टिक आहे ती एट आवर्स मॉइश्चरायझर लॉक आहे, ट्वेल्व आवर्स लॉंग स्टे आहे आणि मेडसेफ आहे, यात कोणतंही केमिकल नाही. तुम्ही माझा कोड यूज करू शकता. तर माझा कोड आहे Priyanka two zero two five आणि जर माझा कोड यूज केला तर तुम्हाला ट्वेंटी पर्सेंट ऑफ पण मिळेल. आणि तुम्ही हे प्रॉडक्ट ममाअर्थच्या वेबसाईटवरून किंवा ॲप्सवरून पण घेऊ शकतात. तर तुम्हाला हे प्रॉडक्ट ना Amazon, Nykaa, Flipkart आणि Purplle आणि तसेच जवळच्या स्टोअरमध्ये पण भेटून जाऊ शकतं. तर ममाअर्थ आपलं ऐकतं आणि आपण जे काही सजेशन दिले त्यांनी त्यांच्या ऑनियन शॅम्पूमध्ये इम्प्रूव्ह केले आहे. तर या सगळ्या प्रॉडक्टची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.
अरे वा वा, सांग ना मामाला, सांग ना कुठे जाणार आहे आपण, सांग ना कुठे जाणार, सांग ना, सांग ना, सांग ना.
आता शिव आणि आजी ना लग्नाला जाणार आहे. कुठे जाणार तू आजी बरोबर? लग्नाला जाणार आहे.
पण हॅलो फ्रेंड्स, मी चाललो माझ्या आजी बरोबर लग्नाला.
अरे वा,
म्हण म्हण ना, म्हण ना, म्हण ना.
ते लय खुश झालाय. इकडे शिवचे पप्पा त्यांना सोडवायला जाणार आहे.
हा, सोडवायला म्हणजे ते पण लग्न करूनच येणार आहे.
हा, पप्पा झोपले, पप्पा नाही जाणार.
आपला विषय एवढं.
पप्पाचं कंबर दुखतंय, बाबाचं कंबर दुखतंय ना, मग आपण जाणार आहे.
हा, पप्पाचं कंबर दुखून आलंय म्हणून थांबलेत ते घरी.
शिव किती भारी दिसत बाई.
आजी पण भारी दिसते आहे ना? आजी आणि शिव आणि शिवचे पप्पा. जीप चंदरली माई.
शिवच्या पप्पाने शिवीच दिली असेल तुला मग असं म्हणायचं.
बॅटमॅनचे कपडे घातले. शिव माग लागून चाललाय पप्पाच्या आणि आजीच्या. इथं मम्मी करते, मावशीला फोन निघाली का?
हा, कुठे पोहोचले ग? कुठपर्यंत पोहोचले? हा का, मग येशाल आता, जवळ आले.
राजगुरुनगर.
हा, जवळ आले आता. चालेल, या मग. हा हा.
इथं शिव आवरलाय आता, रेडी झाला. इथं मम्मी रेडी झाली. मम्मीने शिवचं घेतलंय तयारी करून. ती पॅन्ट खालीच येते ना.
तो बघ ना काय करतोय मला.
नाही येत, जाऊ दे.
तू बघ ना काय करतोय.
का करतो रे?
असं करतोय.
कश टोपी टोपी काढतोय.
नको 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 नको.
टोपीला करतोय तो.
हा का? तू कोणा बरोबर जाणार आहे? त्याच्या अंगात कमी नसते. शिवड्या, तू कोणा बरोबर जाणार आहे? आजी बरोबर?
खेळायच्या नादात आहे.
आजी बरोबर.
सांग ना, कोणा बरोबर येणार तू? कोणा बरोबर येणार आहे?
मम्मीला घरीच सोडून चाललो. मम्मीला घरीच सोडून चाललो.
मम्मी
मी येऊ? मी येऊ?
मम्मीला जातो घेऊन यायचं का मम्मीला घेऊन?
येऊ का मी?
मम्मीला ना तू इथंच राह बाई.
चल, मला येऊ दे, मी पण आवरते. येऊ का? हम्म?
हां, लई शहाणं पिल्लू आहे ग, लई शहाणं पिल्लू आहे.
लाड काय बाई. आजीला त्रास नको देऊ हा. आजीला त्रास नको देऊ हा.
नाही नाही,
पप्पाला पण त्रास नको देऊ. हा? आणि काय खाणार तू? वडापाव? वडापाव खाणार?
गुलाबजामुन खाणार आहे है ना?
आजी लच्ची लच्ची इकडे बाय ना हनुमान.
लच्ची लच्ची प्यानाले लच्ची. बर बर, लशी पिऊ. हा.
पप्पी द्या ना, द्या ना पप्पी.
पोरांचं कसं ग, लहानपणी किती आई वडील किती त्यांना हे करत्या, जीव लावत्या, किती लाड करत्या, आणि मोठे झाले का त्यांचं लग्न झालं का ते आई बापाकडे विचारते नाही.
लग्न कर. ते निसर्गाचा नियम आहे, सगळ्या गोष्टी पुढे जात्या, मागं नाही.
आहे ना?
हे फक्त आई बापाचं कर्तव्य आहे लाड करायचं, माग काहीच नाही जात, पुढंच जात सगळं.
हा, नंतर
तसं ते पण पुढंच जाते, त्यांचा बी पुढंच जीव गुततो.
शिव तुला हा व्हिडिओ दाखव ना मी नंतर मोठेपणी. आला शिव, आला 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 आला, अरे बापरे, अरे बापरे, आला आला शिव. हुशार.
तर मम्मी रेडी झाली, निघाली आता.
आवरले आता.
हा, आम्ही घरीच आहे, पप्पा आणि मी आज घरीच आहे. पप्पाला तर म्हणते आपण जाऊ फिरायला, बिर्ला गणपती पाहायला जाऊ, प्रति शिर्डी.
जाऊ ना.
पप्पाला मम्मी शिवाय निघून.
आपण दोघं जाऊन आला असतो.
मग तुझे पाहिजे तिथं.
मम्मी लवकर या,
लग्न लागलं का लगेच जेवण.
लगेच आहे. काय व्हायचं, आमची मावशी पण
हम्म, मग तिथं काय करायचंय?
गेल्या गेल्या काय जेवण होईन, लग्न लागन.
येणार आहे, मावशी पण येणार आहे मग.
मावशीला विचारते ना, यायचं असलं तर मावशीला घेऊन येते नाही का?
हा या ना,
पण तिकडून येण्याची पंचायत आहे का?
मोटरसायकल टिबल नाही आणता येत सिटीमध्ये.
रिक्षा करावं लागेल मग आम्हाला.
रिक्षाच करून यावं लागेल मग तुम्हाला.
हम्म.
मोटरसायकल ते बाईक वर नाही येत येणार एवढं.
हा,
चार चार जण आहे, चार
टिबल सुद्धा नाही आणता येत. चार नाही, टिबल सुद्धा नाही घेता येत.
नाही ट्रॅफिक मध्ये पकड.
बघून लग्न लागलं का मग म्हणली यायचं.
आणि रेशन टाइमशीर लग्नाला पोचता नाही.
हा पप्पा तर वाटच पाहत राहीन कधी. पप्पाला बोर होणार आहे आता.
मग आपण जाऊ त्या गणपतीला गाडीवर, मोटरसायकलीवर जाऊ.
पप्पाला काय बोलवायचंय?
पप्पाला देईन बाय पिक्चर लावून टीव्हीला, जाऊ दे.
हा,
तसं पप्पा का मोबाईल बी इंस्टाग्राम पाहत बस. शिवचे पप्पा रेडी झाले. हे पोराचं काय चाललं काय ना
माझ्या मोबाईलवर लागेल ना, माझ्या बॅलन्स आजचे दिवस, उद्या बॅलन्स संपणार आहे.
माझ्या आहे का? आता मम्मी चालली ना,
पप्पाच्या मोबाईल, पप्पाच्या मोबाईलला लागल.
या लवकर. हा
एक जीबी राहता मला, एक जीबी.
चल शिव आता बाय बाय कर मम्मीला.
साडी भारी दिसू राहिली.
हा ना.
एक सिंगल फोटो काढायचा का?
हा,
असंच काढ ना तोंड बांधेल.
जाऊन येत्या
तिकडे गेलं का आजीच्या सोबतच राहायचं. मग ते आपल्याला बसायला खालीच बसावं लागेल. तू वरूनच बसतो का?
लवकर या आशू.
या गाडीत जायचंय आपल्याला, या गाडीत जायचंय.
हा <laughs> समजतो गाडी आली का?
गाडी आली. हा? लग्नाला चाललंय.
आजी आजी त्याची आजी मायलेक म्हणते. आज का आणलं होतं आजी? शेवगा घ्यायचं का? पैसे आता जाऊ दे.
लग्नाला चाललंय. नाही ती थांब.
मी येते स्कूटीवर. हा बाय,
बाय कर मम्माला, बाय बाय कर. चला.
लवकर या.
चुकलेलं नाही ते तसंच
नाही ना. हम्म. हम्म.
वर आहे का पण?
पैसे पाठवून देते. हा. झालं लग्न.
भारी झालं ग, मस्त होतं लग्न.
शिव तर झोपून गेला.
लग्नाला काय विचारते बाई,
<laughs> लय टाइम लागला. मावशी ते का बरं नाही आले?
नाही आले अगं, यायला काही साधन नव्हतं.
हा ना, रिक्षा ते.
हं. आणि तिच्या संग पोरं सोरं आले होते ना, मग ते म्हणले जाऊ दे निवांत येऊ आपण.
हा हा
असं.
शिव तर झोपला ग, थकला असन लेकरू.
मांडवीची आजी आली होती. हम्म.
त्याला करमलं का?
करमलं
बोर झाला असं.
बाई, किती करमलं त्याला, मकर आनंदित होता तो.
हा ना.